हं? है ना है ना काय करते?
केला की.
राहू दे मग, राहू दे की.
आता हे तर काय हे करायचंय काय झालं की ते
झालं का? हे पैसे एवढे पैसे घालून रात्री याला पैसे काय घालवायची गरज होती का?
गरज काय आहे त्याची? गरज तुम्हाला काय माहित नाही.
काय गरज आहे ह्याच्यात? स्क्वेअर फुटावर आहे ती. स्क्वेअर फूट, स्क्वेअर फूट म्हणजे लक्षात आलं येते का तुला? ए अण्णा, एवढं स्क्वेअर फूट असतं.
ती स्क्वेअर फूट आहे का?
ही स्क्वेअर फूट आहे. चला जरा बाहेर जाऊ जरा. कुठं जायचं बाहेर? होय, काय म्हणतोय मी?
तुम्ही मध्ये मध्ये का करायला लागलाय हो? मी काम करत असताना पण मध्ये मध्ये येत आहे तुम्ही सारखं.
बाहेर जायचं येणार आहे तू?
तिथं बसा एका जागेवरती. उगा उठून पळायलाच लागायचं नुसतं. जरा तिथं कर जाऊ, भात बीत कर जाऊ, मसाले भात मी करते.
मला येतंय मस्त बाजू
मी नसल्यावर कसं करून खाता? मी असल्यावरच येत नाही तुम्हाला कुठली गोष्ट करता माहिती.
हाय ना तू आता नसल्यावर ठीक आहे की.
अहो पण मला मला जरी खायला दिलं थोडंसं बाबा, बायकोला सरप्राईज तरी द्यावं ना की बाबा बायको आपली रोज बनवते काहीतरी, आपण तिला एखाद दिवस द्यावं.
से असं असं आहे सरपंच.
सरप्राईज नाही, सरप्राईज.
सरप्राईज सरप्राईज सरप्राईज
तुम्हाला आधी सरप्राईज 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 काय का असं ना ते मला द्या.
काय म्हणायचं? सर
सरप्राईज तर सरप्राईज द्या मला पण ते
सरप्राईज आहे काय? सरप्राईज काय बोलली तू? मन बरोबर तुला येते बघ.
सरप्राईज.
सरप्राईज
काय बाय सरप्राईज.
सरप्राईज सरप्राईज काय स म्हणायचं काय ते?
हा
सरप्राईज
सरप्राईज नाही हो, सस जा तिकडे, मला पण येणार म्हणायला.
सरप्राईज सप सरप्राईज असंच ना. ही मूर्ती मस्त वाटली बरं का मला खरंच. किती आणली का?
तुम्ही काय ते तोडणार आहे काय मूर्ती? आता ती काय खेळायची गोष्ट आहे का?
अरे बघू दे जरा, बघू दे तरी.
बारक्या लेकरांनीच करताय उगा.
झाड
मी घ्यायला लागली का तोंड वाकडं करताय आणि म्हणताय
ही किती आणले? अगं वर येते
येड झालाय का काय तुम्ही? खाया खरंच.
नाही, खाली जाईल ढकल की.
किती वर्षाचं बाळ आहे तुम्ही?
आम्ही ढकलून देतो.
काय नाही, फे हे लावलेलं आहे वर.
अहो पण बारक्या लेकरांसारखं करायचं असं काय पण.
बरं राहू दे. कर. उरक चल, जायला चल.
साहजिक आहे. अहो तुम्ही पाक वाकडं केलं ह्याला एवढं.
नाही आहेच होतं, वर उचललं मी.
काय अहो खरंच
चल कपडे घे जरा, चल. पगार झाला ना तुझा, चल.
खरंच तुम्ही अजून बालिश आहे बालिश.
मी बालिश तू.
मी बालिश नवऱ्याची बायको.
तुझ्या पप्पानं गाडी घेतली नवीन.
कधी?
गाडी घेतली की काल फोन आलता मला.
मला नाही माहिती.
हो पाडवे काल काय लक्ष्मीपूजनला गाडी घेतली.
तुम्हाला फोन केलता काय?
हा हा मला असा कळलं.
मग मग मला का सांगितलं नाही त्याने?
गाडी घेतली मस्त, आपल्या फिरायला गाडी झाली. तिकडे जर आपण गेलो का ना मोहोळला, गाडी होती आपल्या फिरायला इकडे तिकडे जायला.
बर.
त्यांची गाडी घेऊन जायचं आपण आता.
हाय जुनी गाडी आपल्यासाठीच ठेवली आहे त्यांनी.
जुनी नाही, नवीन नवीन.
ती मला तुम्ही आल्यावर तुम्हाला फिरायला होईल म्हणून जुनी काय दिली नाही म्हणते, आम्ही ठेवली तशीच.
नाही नाही नाही, नवीन. चल चल उरक चल. अशी देऊ राहिला असं काय झालं असतं का? पाडवा आहे ना आज.
काय?
पाडवा होता तरी आज याला.
अहो काल लक्ष्मीपूजन झाले, आज हे काढायचं असतं.
हो मॅडम बरोबर आहे तुमचं, पण जरा थांबलं असतं तर जरा सीएनजी टाकून आलो असतो ना, गर्दी असते तिथं लय.
थांबले असते तर काय आता देवीला थांबवायचं आहे का? सीएनजी भरायला देवीला घेऊन जायचं आहे का तुम्हाला?
हे हे बघू काय मग आता आत काय.
मला असं वाटायला लागले स्क्रू ड्रायव्हर घ्यावं, तुमचं डोकं खोलावं आणि त्याच्यात काय चाललंय ते बघावं.
तो तिकडे आजचं काय चाललंय बघ. तिकडे काय चाललंय बघ.
काय अहो
तो
जरा ते पैसे कुठे ठेवले?
बरं झालं मला सीएनजी टाकायला पैसे आले भाऊ.
हृदय वाईस कमी तोंडात आलेलं अटॅक आला आता मला. काय केलं त्यांनी?
फेस पॅक आहे.
फेस पॅक आहे माझा इथे फेस पॅक काय तरी करत बसताय.
हे ग बस तू जाते भांडीन दुनी कर जा.
बर बर.
कर वर चल, पैसे झाले तुझं.
त्या पोराला तुम्ही एवढं नाव ठेवता ना, ते पोरग कितीतरी पटीने लय चांगलं आहे. त्याला कळतंय तरी की काय गोष्टी कशा असते. आता हे झाड लगेच घेतलं, कसं आहे बघायला लगेच मोडून टाकायचं.
चल वर चल चल चल, तिथे लव दोन्ही ठेव लवकर, मी घराला कुलूप लाव चल.
घड्याळ कशाला?
तू या नादाला लागू नका, माझ्या रिक्षावर गेलो ना मी सकाळी. थांबा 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 करून नाश्ता नाही काय नाही, दहा अकरा वाजल्या.
पप्पा आलाय तो.
या. तू तुझी हिंमत कशी झाली इथे याची? अगं मोहिनी, ह्याच्याकडे साधं स्वतःच घड्याळ सुद्धा नाही. हाय हाय, स्वतःच घड्याळ बघू.
<laughs>
आत्ताच घेतले. मोहिनीचं घड्याळ?
चला
अरे सुकायच्या तिचं घड्याळ कशाला घेतलंस? तुझं स्वतःच असं काय आहे का नाही?
अहो पप्पा, त्याचा स्वतःचा बिझनेस आहे.
खरंच काय? कसला बिझनेस आहे तुझा?
चिल्लर ठेव ठेव, मला नको परत चोरला गेली मी माया मागचा.
अहो पोरांचे.
<laughs> तिथं ठेवू द्यायचं. चला जायला चला.
विसल्या, आवर पटापटा, अजून लय कामं पडली ती घरात.
बर बर.